हो प- पट सर.
किपॉन सोडलं, किपॉनचा एक डोस, प्रो लाईफ एक एक डोस.
कोणता एक प्रोमो आणि प्रोलाईटचा एक.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अ, शिराळा या गावामध्ये डाळिंबीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर ह्या डाळिंब बागायतदारांना आपण ह्या अल्विरॉन ऑर्गॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं जी टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर कुठल्या पद्धतीनं वापरली त्यांनी आणि त्यांना काय प्रॉब्लेम होते म्हणून ह्या टेक्नॉलॉजी यूज करण्यास भाग पाडलं गेलं, तर आपण त्या शेतकरी दादांची पहिल्यांदा ओळख करून घेऊया की आपण आपलं गाव आणि मोबाईल नंबर फक्त सांगा.
नमस्कार, मी अनिकेत टोनपे, माझं गाव शिराळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद दहा एकोणचाळीस वीस. माझा हा सहाशे झाडाचा प्लॉट आहे. शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉट आहे. <coughs> सेटिंगपासून ते सर्व गोष्टी शिंदे साहेबांच्या म्हणण्यानुसार केलेल्या आहेत. माझ्या झाडाचं रासायनिक प्रमाण जास्त होतं वापरण्याचं, त्यामुळे माझ्या झाडाची मुळी पूर्णपणे बंद पडली होती. शंभर दिवस झाले थिनिंग करून माल झाला, पण मुळी पूर्णपणे बंद पडल्यामुळे साईज येत नव्हती. त्यासाठी ॲलिव्हरान ऑर्गॅनिक ह्या कंपनीकडून मी किपॉन हे नावाचे औषध सोडले. ड्रिचिंग ड्रिचिंग खा खा ड्रिपमधून ड्रिचिंग केली.
म्हणजे खालून ड्रिपमधून दिले, बर,
त्यानंतर चौथ्या ते पाचव्या दिवसानंतर माझी पांढरी मुळी ॲक्टिव्ह झाली ॲक्टिव्ह झाली गरम झाली आणि साईज हळूहळू हळूहळू ग्रीप घ्यायला लागली.
ॲक्टिव्ह झाली, ग्रीप घ्यायला लागली. बर, त्यानंतर
त्यानंतर सरांच्या त्यानंतर सरांच्या मार्गदर्शनाखाली हळूहळू step by step pro life नावाचं एक तुमचं पाच लिटरचं जे कॅन आहे, त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे कंटेंट आहेत, बरेचसे कंटेंट आहेत.
कॅन आहे ते दिलं. हां हां, अठ्ठावीस प्रकारचे कंटेन आहे त्यामध्ये.
हां, मायक्रोन्युट्रिएंट, कॅल्शियम, बोरॉन सगळं आहे.
हां
त्यानंतर झाडाची स्ट्रेसमध्ये चालली होती माझी, त्यापासून थोडंसं कुठेतरी फायदा झाला मला, क कवर होत आले.
हां, बाहेर कवर रिकवरला यायला लागली. हां
त्यानंतर मग तेलाचं प्रमाण थोडं वाढलं होतं सर.
हां,
तेलाच्या पिरियडमध्ये मग रासायनिकचा वापर केल्यामुळे फळं तडकायला लागली होती.
बर बर,
मग सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही किपॉन सोडलं, ड्रिचिंग केली.
हां, बर.
किपॉन नंतर सुद्धा मग तेल्या बाग असून सुद्धा साईजला भरपूर फरक पडला.
मग साईजसाठी जे आपल्या ह्या कंपनीचं ह्या तंत्रज्ञान पोमोकिंग या नावानं आहे, हे किती वेळा दिलं तुम्ही?
बरोबर. मी दोन वेळा दिला आतापर्यंत.
दोन वेळा दिलं.
हो हो.
त्यामुळं तुम्हाला किती साईजमध्ये फरक जाणवला?
साईजमध्ये कमीत कमी एक दहा बारा दिवसानंतर लगेच रिझल्ट आहे. म्हणजे रिझल्ट हळूहळू चालू होतो, पण लगे लगेच रोज असल्या आपण रानात असल्यामुळे लक्षात येत नाही.
हा, दररोज बघण्यात असल्यामुळं ते फरक दिसला नाही तुम्हाला.
बरोबर. पण तरी पण एक दहाव्या बारा दिवसानंतर एक चाळीस ग्रॅम पन्नास ग्रॅमपर्यंत साईज शंभर टक्के वाढली.
म्हणजे एक फळ जर पन्नास ग्रॅम वजन वाढत असेल तर आपल्या ह्या प्लॉटवरती, या झाडावरती किती फळं सेटिंग आहेत?
शंभर टक्के, शंभर टक्के. सध्या तर ऐंशी प्लस सेटिंग आहे झाडावरती काय काय ठिकाणी.
म्हणजे ऐंशी प्लस झाडावरती फळ आहे आणि एका फळाचं जर चाळीस ग्रॅम वजन धरलं तर ऐंशी गुणिले चाळीस केलं तर आठा पंचे चाळीस, म्हणजे चार किलो वजन वाढलंय.
बरोबर. चार किलो, चार किलो पर झाड.
आज मार्केटचा रेट काय आहे माहित आहे आपल्याला?
शंभर एकशे दहा चांगल्या मालाला.
एकशे दहा रुपये आहे आणि चार किलो वजन आणि सहाशे झाड आहेत म्हणला तुम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
सहाशे झाडं गुणिले जर चार किलो केलं तर किती झालं?
चोवीसशे किलो.
किलो.
चोवीसशे म्हणजे अडीच टन आपल्याला माल वाढतोय आणि एकशे दहा प्रमाणात जर त्याचं वजन म्हणजे क्वांटिटी का पैसे पैशात मोजलं तर अडीच लाख रुपये थोडक्यात आपल्याला बेनिफिट झालेला आहे.
अडीच टन शंभर टक्के
ह्या टेक्नॉलॉजीसाठी तुम्ही किती वापर केला, म्हणजे किती खर्च केला?
खर्च हा रासायनिकच्या पन्नास टक्के कमी आहे खर्च ह्याला.
पन्नास टक्के खर्च कमी केला.
पन्नास टक्के तर कमी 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 आहे. हो, रासायनिकचे औषध आज खूप महाग आहेत.
हा
स्प्रे म्हणा, ड्रिचिंगचे औषधं म्हणा, हे भरपूर महाग आहेत.
बरोबर आहे. हा
परंतु तुमच्या कंपनीचे औषध हे एकदम स्वस्तात आहे, कॉस्टेबल आहे आणि त्या चीप चीपमध्ये म्हणण्यापेक्षा रिझल्ट भरपूर छान आहेत.
म्हणजे चीपमध्ये आहेत आणि खर्चात बचत होती.
कोणत्याही साईड इफेक्ट नसताना, हे साईड इफेक्ट कुठले होत नाहीत.
एक नंबर रिझल्ट आहे. हा हा बरोबर आहे.
झाड ट्रेसमध्ये जाणे, मुळी बंद पडले असल्या गोष्टी अजिबात होत नाहीत. कारण काय होतं, साईजसाठी जेवढा आपण प्रयत्न करतो मुळी लगेच बंद पडते.
हा बरोबर आहे.
पण तुमच्या जे टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर साईज पण होते आणि मुळी पण चालू राहते कंटिन्यू. आणि जा तुम्ही बघू शकता पानाचा पानाचा कॅनोपी म्हणा, झाडं ट्रेस आउट जे झाले होते ते पूर्णपणे बाहेर निघलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात सशक्त झाड होत आहे, बाहेर रिकवर झालेली आहेत.
झाडं पूर्णपणे माझे पिवळे पडत राहिले होते, म्हणजे पानं वगैरे फेरस जिंक पूर्ण कमतरता होते.
बर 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 बर
परंतु पानाचा कॅनोपी सुद्धा तुमचा मेंटेन झालेला आहे ऑर्गॅनिकच्या टेक्नॉलॉजीमुळे.
बरोबर आहे. बरं, आपण ही जी प्लॉट आहे आपण ही एका झाडाची बघितलंय सध्या, तर आपण थोडं थोडं बघू की किती सेटिंग आहे, किती साईज आहे आणि त्या पद्धतीनं थोडं बघू शकताय शेतकरी मित्रांनो की झाडामध्ये भरपूर प्रमाणात सेटिंग आहे आणि साईज म्हणाल तर साधारण दीडशे दोनशे अडीचशे ग्रॅम पर्यंत सरासरी साईज आहे. थोडं झाड ट्रेसमधनं बाहेर निघाल्यानंतर रिकवर झाल्यामुळं हे फळाला साईज आलेली आहे आणि साईजसाठी प्रोलाईफ आहे, पोमोकिंग आहे आणि किपॉन हे जे प्रोडक्ट आपण या शेतकरी दादांनी यूज केलेत. तर बघू शकताय तुम्ही या पद्धतीनं झाडाचे डेव्हलपमेंट कुठल्या पद्धतीनं दिसते. आज मार्केटला शंभर दीडशे ची रेंज आहे. साधारण आठ ते दहा दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये हा प्लॉट हार्वेस्टिंग होईल. तर बघू शकताय डाळिंब बागायतदारासाठी हे एक डेमो प्लॉट म्हणलं तरी काय हरकत नाही. बघा ही ग्लिझिंग बघा, शायनिंग बघा, चकाकी बघा.
पूर्ण खोडाला सेटिंग आहे.
तर या पद्धतीनं थोडं
माल खोडाला आहे पूर्ण आतमध्ये.
हा म्हणजे आत खोडाला माल दिसतोय आपल्याला.
इकडे बघू शकतो, इकडे बघू शकतो आपण, इथं पण बघू शकतो आपण कसं आहे.
तर आज आपण ही जे टेक्नॉलॉजी तुम्ही यूज केली आणि त्या पद्धतीनं तुम्ही वापर केलेला आहे, तर डाळिंब बागायत आपल्या भागामध्ये सध्या भरपूर लागणी डाळिंबीची आहेत आणि भरपूर प्लॉट वाढलेले आहेत.
बरोबर.
तर तुम्ही डाळिंब बागायतदारासाठी तुमचा काय मोलाचा सल्ला असेल?
त्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही रासायनिकचा वापर कमी करा. असं नाही की फक्त डोळे झाकून विश्वास ठेवा. रासायनिकचा वापर कमी करा.
हा हा
आपली ही जी टेक्नॉलॉजी आहे ह्याचा वापर करा, त्यानंतर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळतील.
शंभर टक्के रिझल्ट तर ओरिएंटल आहेत प्रोडक्ट.
आपल्या जमिनीला रासायनिकची सवय लागली आहे पूर्णपणे, लगे लगे शंभर टक्के ऑर्गॅनिक शक्य नाही.
बरोबर आहे,
पण तुम्ही हळूहळू step by step by step रासायनिकचा वापर पूर्णपणे बंद करा आणि शंभर टक्के ऑर्गॅनिक शेती करा, तुम्हाला शंभर टक्के असे रिझल्ट मिळतील.
शक्य नाही. म्हणजे थोडक्यात ह्या डाळिंब पिकासाठी ट्रेसमध्ये झाड जाणं हा मेन प्रॉब्लेम आहे आणि तो तुमचा तोच मेन प्रॉब्लेम होता, तो रिकवर झाला आणि तुम्हाला त्या पद्धतीनं बेनिफिट मिळालाय.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. मेन प्रॉब्लेम होता होता बरोबर बरोबर बरोबर.
तर इथून पुढं कंटिन्यू तुम्ही वापर करणार आणि शेतकऱ्यांनाही तुमचा काय सल्ला असेल तर हे ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी सगळ्यांनी यूज करावी.
शंभर टक्के, शंभर टक्के. ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी शंभर टक्के वापरा. रासायनिक वापर कमी करून ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी वापरा.
बरं, तुम्ही कोणी तुमच्या थ्रू कुणाला सजेशन दिलंय?
सर्वांना दिलं मी, ज्याला भेटेल त्याला सांगतो की ही जी कमाल आहे ती फक्त ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजी आहे.
ओके, म्हणजे हे टेक्नॉलॉजीची कमाल मला जशी झाली तशी तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं यूज करू शकता, बघू शकता.
बरोबर बरोबर, समोर आहे. बरोबर बरोबर आहे.
तर ही आम्हाला जे तुम्ही मोलाचं मार्गदर्शन दिलं शेतकऱ्यांना जो.